सिंह ज्याला जंगलाचा राजा म्हटलं जातं आणि कोब्रा ज्याला किंग म्हटलं जातं. एक बलाढ्य आणि दुसरा विषारी. जंगलातील हे दोन्ही खतरनाक किंग आमने सामने आले तर काय होईल हे प्रत्यक्षात दाखवणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. जंगलातील या दोन खतरनाक प्राणी आमने सामने आले तर आणि त्यांच्यात फायटिंग झाली, या फायटिंगमध्ये कुणी कुणाची बाजी मारली, फायटिंगचा शेवट कसा झाला हे तुम्हीच या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. सिंह आणि वाघाची गर्जना तर सगळ्यांनाच माहीत आहे. काहींनी ते प्रत्यक्ष ऐकली सुद्धा असेल, तर काहींनी रील्स किंवा चित्रपटामध्ये पाहिले असेल. पण सापाचा गुरगुरण्याचा आवाज ऐकणं ही खूप दुर्मिळ गोष्ट आहे. बहुतेक लोकांना सापाचा फक्त एकच आवाज माहीत असतो, तो म्हणजे फुसकरण्याचा. पण किंग कोब्राचा गुरगुरण्याचा आवाज तुम्ही कधी ऐकला सुद्धा नसेल. जर नसेल तर हा व्हिडिओज पहा. जंगलातील या दोन खतरनाक प्राण्याचे बरेच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. या प्राण्यांना इतर प्राण्यावर हल्ला करताना तुम्ही पाहिलं असेल, पण जंगलातील किंग असलेल्या या दोन किंगच्या फायटिंगचा हा व्हिडिओ आहे. दोघंही एकमेकावर अक्षरशः तुटून पडलेले आहे. व्हिडिओत पाहू शकता की सुरुवातीला सिंह दिसत आहे, त्याच्यावर एक खतरनाक कोब्रा लक्ष ठेवून आहे. व्हायरल व्हिडिओत बघू शकताय की एक कोब्रा एका मातीच्या ढिगाऱ्यावर फणा काढून बसलाय आणि सिंहाकडे एकटक बघत आहे. सिंह सापाकडे जाण्याचा प्रयत्न करतोय, तेव्हा साप फणा आणखी उंच करत सिंहाला आव्हान देतोय. हा नजरा फारच रोमांचक आहे, कारण किंग कोब्राच्या आक्रमकतेनंतरही सिंह हिंमत दाखवतोय. सिंहाला जेव्हा कोब्राच्या ताकदीची जाणीव होते तेव्हा तो घाबरून मागे सरकलेला दिसून येतोय. दरम्यान शेवटी तुम्ही बघू शकताय की सिंह काही वेळ कोबऱ्याच्या आजूबाजूला फिरतोय. आधी तर असं वाटत की सिंह सापाची शिकार करण्यास तयार आहे, पण जसा कोब्रा आपला फणा आणखी उंच करतो तेव्हा सिंह जरा घाबरलेला दिसून येतोय. त्याची चाल हळू होते आणि त्याला समजतं की कोब्रासोबत पंगा घेणं काही बरोबर राहणार नाही. हळूहळू तो मागे सरकतोय आणि नंतर तो निघून जातोय. हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असलेला दिसून येतोय.